नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वच जण कित्येक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता पीक विमा न नुकसान भरपाई रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकरी बांधवांना जमा झाल्याचे मेसेज देखील आलेले आहेत, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही तो ती रक्कम जमा झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झालेलं आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे आणि प्रति हेक्टरी कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचं पीक विमा भरपाई ही मिळालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याविषयी सविस्तर अपडेट तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. खरं तर शेतकरी मित्रांनो, जो पीक विमा रक्कम हेक्टरी शेतकरी बांधवांना मिळालेली आहे तर ती काही भागांमध्ये बऱ्यापैकी मिळालेली आहे, तर काही भागांमध्ये अगदी तुटपुंजी रक्कम मिळालेली आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपये तर काही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना फक्त आणि फक्त सहाशे ते सातशे रुपये दरम्यान प्रति हेक्टरी रक्कम मिळालेली आहे. तर घेऊयात याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. शेतकरी मित्रांनो, अजून काही जिल्ह्यात हा पैसा मिळालेला नव्हता, तोही सरकारकडून आजपासून टप्प्याटप्प्याने वाटप होणार आहे. तर काही शेतकरी मित्रांनो, आधी काही तांत्रिक अडचणींमुळे हा विमा थांबला होता, पण आता तो अडथळा दूर झालेला असून पुन्हा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाला आणि कोण सगळ्यात अगोदर ज्या जिल्ह्यात विमा जमा झाला त्या जिल्ह्यांची माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक जिल्ह्यात रक्कम ही वेगवेगळी आहे. वाशिममधील अनेक शेतकरी बांधव सांगत आहे की सरकारने त्यांची अपेक्षा पूर्ण केली नाही, कारण ही जी रक्कम त्यांना मिळालेली आहे ही खूपच कमी आहे. कमी विमा रक्कम मिळाल्यामुळे काही शेतकऱ्यांनी याबद्दल थेट वर्तमानपत्रामध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम मिळाली. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वात अगोदर धाराशिव जिल्ह्याकडे पाहूया. तर इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी फक्त सहाशे ब्याऐंशी रुपये जमा होत आहेत. आता धाराशिवमधील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा अपडेट ठरलेला आहे. पुढे बुलढाणा जिल्ह्यात बघितलं तर इथं मात्र एका हेक्टरसाठी तब्बल एकवीस हजार पाचशे रुपये पीक विमा जमा झाला. आता जी रक्कम इथल्या शेतकरी बांधवांसाठी मोठा दिलासा दिलेला आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामधील परिस्थितीही थोडीशी वेगळी आहे. इथे तर काही शेतकरी बांधवांना हेक्टरी तब्बल अडतीस हजार रुपये मिळाले, तर काहींना फक्त दोन हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. शेवटी अकोला जिल्ह्यात जर आपण पाहिलं तर इथं संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये म्हणून पीक विमा मिळत आहे. तर मित्रांनो, आता जास्त पीक विमा फारच थोड्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झाला आहे.
बीड जिल्ह्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर बीड जिल्ह्यामध्ये हेक्टरी हेक्टर शेतीसाठी फक्त चार हजार पाचशे रुपये प्रत्येकी मिळत आहे. आणि हे असून सुद्धा काही तरीही मोठ्या प्रमाणावरती शेतकरी अजूनही या लाभापासून वंचित आहेत. पुढे आपण जर जालना जिल्ह्यात बघितलं तर इथे प्रति हेक्टरी पाच हजार चारशे रुपये पीक विमा मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यातील परिस्थिती ही जवळपास तशीच असून इथे हेक्टरी सुमारे पाच हजार पाचशे रुपये जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्याकडे लक्ष दिलं तर इथं मात्र स्थिती थोडीशी वेगळी आहे. इथे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा म्हणून जमा झालेला आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त चार हजार रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा झाला आहे. आता नागपूर जिल्ह्याकडे जर आपण पाहिलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये एका हेक्टरसाठी तब्बल एकोणावीस हजार रुपये जमा झाले आहेत, तर काही शेतकऱ्यांना फक्त दोन हजार नऊशे रुपयेच मिळाले आहेत. नागपूर जिल्ह्यातही अजून बरेच शेतकरी बांधव लाभापासून म्हणजे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. आता आपण पुढे सांगली जिल्ह्याकडे पाहूयात. इथं मात्र हेक्टरी बारा हजार रुपये पीक विमा मिळत आहे, तर काहींना फक्त चार हजार रुपयेच मिळाले आहेत. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील जिल्ह्यातही अशीच परिस्थिती दिसून येते. मित्रांनो, यंदा पीक विमा हा काही शेतकऱ्यांना भरघोस मिळाला तर काहींना मात्र कमी रक्कम मिळाल्याचं दिसत आहे. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर इथल्या वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एका हेक्टर नुकसान झालेल्या शेतीसाठी तब्बल वीस हजार नऊशे सत्तर रुपये नुकसान भरपाई किंवा पीक विमा भरपाई म्हणून मिळत आहे. म्हणजेच एका हेक्टर जमिनीचं नुकसान झालं तर हेक्टरी एवढी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातही काही गावांमध्ये पीक विमा जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे, तर काही गावांमध्ये अद्याप बाकी आहे. आता ही माहिती त्या भागातील शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वाची आहे. मित्रांनो, आता पुढे हिंगोली जिल्ह्याकडे पाहिलं तर इथं दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांचा क्रम सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यात कापूस उत्पादक भागातील शेतकऱ्यांना हेक्टरी सहा हजार एक्कावन्न रुपये पीक विमा मिळत आहे, पण काहींना मात्र रक्कम दोन हजार पाचशे रुपयांच्या खालीच जमा झाली आहे. म्हणजेच एकाच जिल्ह्यात वेगवेगळ्या भागानुसार रक्कम बदलते. बऱ्याच शेतकरी बांधवांनी प्रश्न उपस्थित केलाय की आपल्या जिल्ह्यात एवढा कमी पीक विमा मिळतोय, पण इतर जिल्ह्यांमध्ये मात्र जास्त रक्कम दिली जाते. शेतकरी मित्रांनो, खरं तर सरकार प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा निधी मंजूर करत करतंय आणि ज्या ठिकाणी जितकं नुकसान झालेलं असेल त्यानुसारच भरपाई ठरवली जाते. म्हणूनच प्रत्येक जिल्ह्यात मिळणारा पीक विमा हा वेगळा असतो. पण यासोबतच अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पीक विमा कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात गडबड केली जात आहे. बाकी अशीच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आम्ही करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.